आपल्या जे गाव आहे त्याचं जे हनुमान मंदिर आहे, वर तीर्थक्षेत्राचा दर्जा आमदार साहेबांनी मिळवून दिलेला आहे. आमदार साहेब, आता निवडणुकीच्या काळामध्ये मागणी करायची म्हणून केवळ तुमच्याकडे करतो, आम्हाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे, फक्त त्याचा निधी यायचा राहिला आहे. इलेक्शन झाल्यानंतर त्याचा निधी सुद्धा तुम्ही आम्हाला मिळवून देणार आहे, आम्हाला खात्री आहे आणि तो तुम्ही मिळवून द्याल, इतकीच आम्ही अपेक्षा इथे व्यक्त करतो. आणि आमच्या बऱ्याच दिवसांची जी मागणी होती की रस्ता चांगला व्हायचा, तर त्याचं सुद्धा काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. आचारसंहिता लागू झाल्यामुळे त्याचं सुद्धा काम थांबलेलं आहे, ते सुद्धा 100% पूर्ण होणार आहे. आणि आमच्या नागरिकांच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काय मागण्या आहेत त्या सुद्धा तुम्ही पूर्ण करणार आहे. खरं तर लग्नामध्ये नवरदेव पुढे आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अडवून काही काही मागायची पद्धत असते, पण आम्ही आमच्या गावासाठी आता इलेक्शन मध्ये कुठल्याही पदाची मागणी करत नाही. इलेक्शन झाल्यानंतर निश्चितपणाने आम्ही मागणी करणार आहे आणि ती तुम्ही पूर्ण करणार आहे याची सुद्धा खात्री आहे. घरणिकीला इलेक्शन झाल्यानंतर चांगल्या पद्धतीची जबाबदारी तुम्ही देणार आहे, इतका सुद्धा आत्मविश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि घरणिकीमधून 100% या दोन्ही उमेदवारांना लीड मिळवून देऊ आणि हे दोन्ही उमेदवार निवडून येतील इतकी 100% खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालवक्ता म्हणून या ठिकाणी नाव कमवलेला उत्कर्ष आज चांगली राजकीय भाषण सुद्धा करायला लागलाय आणि हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. यानंतर पांडुरंग रणवे या ठिकाणी आपले विचार थोडक्यात व्यक्त करतील.
नमस्कार. आज जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीच्या अनुषंगाने उपस्थित असलेले आपल्या मंगळवेढा तालुक्याचे पाणीदार आमदार आणि भाग्यविधाते माननीय समाधान दादा, तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर असलेल्या सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर आज आपल्या गावाच्या माध्यमातून मी दादांना एकच सांगू इच्छितो, पहिल्यांदा की घरणिकी गावामधून आपले यादव साहेब आणि शिवसेना मॅडम यांना 100% मतदान करून दाखवतो तुम्हाला. आणि विकासाचा जर विचार केला, गेल्या 40 वर्षामध्ये आपल्या तालुक्यात जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास मंगळवेढा तालुक्यामध्ये समाधान दादांनी करून दाखवलाय, हे तितकंच करा. कारण आपल्या गावावरून विचार करा की गावामध्ये सभामंडपाचे काम असतील, वाड्या वस्त्यावरच्या रोडचं काम असेल तर दादाच्या माध्यमातून झाले. आपल्या बदला रस्ता जो भारत स्वतंत्र झाल्यापासून एकदाही त्या रोडवर मुरमाचा खडा सुद्धा टाकला नव्हता, दादाच्या माध्यमातून 10 ते 12 लाख रुपये निधी उपलब्ध करून तो रोड झाला. पुन्हा शिवाचा रस्ता असेल तो रोड झाला. असा वाडी वस्त्यावरचा रोड दादाच्या माध्यमातून झालाय. आणि दादा अजूनही काही समस्या आहे, कोरवाटाचा रस्ता असेल किंवा गरज तिकडला जो मोरे शेत आहे तिकडलाही रस्ता आहे, तोही रस्त्याचं काम राहिले. असं काम अजून शिल्लक आहे, तेही काम दादा तुमच्या माध्यमातून पुढे होतील अशी आम्हाला आशा आहे. खरं तर मी करुणाताई सांगू इच्छितो की पुढच्या उमेदवाराला ढिलं करू नका, कारण इथं लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. कारण मंत्र्याचा कोणाला
परत बोला.
आपण कोणावर टीका करण्यापेक्षा आपण आपल्याला स्वतःला सिद्ध करायचंय आणि आपण काम करून दाखवायचं. जसे दादा आपले करतात त्यांच्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी वागेन आणि काम करून दाखवेन, एवढंच बोलते. फक्त बोलायचं नाही, फक्त करून दाखवायचं.
100% आम्हाला आशा आहे तुमच्याकडून, कारण सांगण्याचं तात्पर्य एकच आहे. कारण एखादा जर उमेदवार स्वतः मंत्री पालकमंत्री होत असेल आणि त्यांचा कोणाला कुणाचा चान्स मिळत असेल तर सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी करायचं काय, याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो. कारण निष्ठावंत कार्यकर्ते भरपूर आहे. कारण एसीमध्ये राहणाऱ्या मुलांना तळागाळातल्या शेतकऱ्याची व्यथा काय समजणार आहे, त्याला तळागाळातलाच कार्यकर्ता पाहिजे. म्हणून तुम्हाला म्हणलं की दिलं पुढच्या उमेदवाराला बोलवा, आम्हाला तुमच्यासारखे कार्यकर्ता पाहिजे. कारण विनायक यादव साहेब आम्हाला गावा शेजारचे, मी त्यांच्यासोबत संवाद करतोय, मला माहिती आहे त्यांचा स्वभाव, जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन राजकारण करणारा तो माणूस आहे. त्यांच्यासाठी आम्ही 1000% काम करणार आहे. अशी माणसं आम्हाला पाहिजे आणि दादांनी अशीच माणसं आमच्या समोर उभा केले, त्याच्याबद्दल दादा तुम्ही पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. म्हणून तुम्हाला म्हणलं दिलं बोलू नका, कारण आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला जातीपातीचं धर्माचं राजकारण नको आहे. आंबेडकरांच्या विचाराचं जर महाराष्ट्र असेल तर कमीचीच माणसं पाहिजे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा दादा सांगतोय, 100% गावाच्या वतीनं मदत करू आणि आमचे 2 उमेदवार आहेत त्या 100% निवडून आणू. एवढंच बोलून माझं 2 शब्द.
धन्यवाद. या ठिकाणी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने व्यक्त झाला. तर आधी केले आणि मग सांगितले अशा उक्तीप्रमाणे बोले तसा चाले त्याची वंदावे पाऊले असं म्हणतात. परंतु ज्यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी या तालुक्याचा विकास करून दाखवला.
आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार असलेले उपस्थित गावातील सर्व वडीलधारी मंडळी केलं पाहिजे, केलं पाहिजे. नवीन बसवलेल्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. आपल्या या भागातील नदीला कायमस्वरूपी पाणी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणून नदीला कायमस्वरूपी पाणी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी पाहतोय, आपल्या या नदीकाठच्या गावामध्ये कायमस्वरूपी पाणी उपलब्ध झाल्यामुळे आपल्या या भागातील शेतीमध्ये सुधारणा होऊन आपल्या सर्वांची या ठिकाणी बागायत होऊन आपल्या या लोकांची प्रगती झालेली दिसून येते. आपण पाहिलं असेल, या भागातील रस्ते असतील, या भागामध्ये आरोग्याच्या सुविधा असतील, त्या सुद्धा पूर्ण करण्यासाठी आमदार साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. एवढ्यावरच न थांबता आपण पाठीमागच्या काळामध्ये कोरोनामध्ये ज्यावेळी सर्वांच्या घरामध्ये रुग्ण आपल्या असायचे त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी बेड उपलब्ध होत नव्हते. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अनेक संकटाला सामोरं जावं लागलं. परंतु आमदार साहेबांनी ती गरज ओळखून भविष्यात जर अशा रोगाला सामोरं जायचं असेल म्हणून आमदार साहेबांनी आपल्या मंगळवेढा शहरामध्ये पाटील हॉस्पिटलमध्ये आज 100 बेडचा नवीन दवाखाना सुरू झालेला आहे आणि त्या दवाखान्याचं काम सुद्धा आज सुरू. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होतोय. आपल्या ग्रामीण भागातील शाळा सुधारायच्या असतील, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल, करताय नाही त्या पद्धतीने ढोबळे सर बोलले आणि आज तुम्हाला अजितदादा आठवत. म्हणून बंधूंनो विचार करा की आज स्वार्थासाठी काल सुद्धा माध्यमाच्या सभेमध्ये ढोबळे सरांनी अतिशय खालच्या स्तरावर जाऊन आमदार साहेबांवरती टीका केली, परंतु या ठिकाणी वाटते या इथून पुढे जर तुम्ही आमदार साहेबांवरती या पद्धतीने खालच्या पद्धतीने जर टीका करणार असाल तुम्हाला सुद्धा आम्ही जशास तसं उत्तर देऊ, कारण तुमच्यावरती खालच्या पद्धतीने जाऊन संस्कार टीका करण्याचे संस्कार झाले, आमच्यावरती झाले नाही. म्हणून तुम्हाला आज आम्ही विनंती करतोय, आज या मंदिरामध्ये जर आमदार साहेब परत जर त्यांनी जर खालच्या पद्धतीने टीका केली तर आम्ही सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये गप बसणार नाही. आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो, आपल्या भागामध्ये जर सर्व कामे करायची असतील, आपल्या भागातील जर या सदस्यांना चांगल्या पद्धतीने मान सन्मान मिळायला असेल, आपण गेल्या पंचवार्षिकमध्ये बघितलं असेल जिल्हा परिषदमध्ये आपण निवडून दिलेल्या कोळेकर ताई असतील, आपल्या भागातील दिलीप चव्हाण असतील किंवा शिला शिवशरणताई असतील, आमदार साहेबांचं जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये वजन असल्यामुळे आपल्या या जिल्हा परिषद सदस्यांना त्या ठिकाणी शिलाताई शिवशरण यांना समाज कल्याणचं सभापती मिळालं, दिलीप चव्हाण यांना जिल्हा परिषदचं उपाध्यक्षपद मिळालं. म्हणून बंधूंनो, आपला सदस्य निवडून दिल्यानंतर जिल्हा परिषदमध्ये एखाद्या चांगल्या पदावरती जाऊन आपल्या तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, पंचायत समितीमधून निधी जर उपलब्ध करून देत असेल, पाठीमागच्या काळामध्ये आपल्या संजय पवार भाऊसाहेबांनी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना पंचायत समितीमध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने जर आपल्या भागामध्ये काम करायचं असेल तर यादव साहेबांना आपण निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून बंधूंनो, आपल्या सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना आपण विजयी करावं विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमदार महोदयांना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदेच्या पायावरती उभा राहणाऱ्या कुटुंबाचा गाडा हा जशी रथाची दोन चाकं असतात, तसं दोन्ही चाकं जशी रथ ओढतो तसा कुटुंबाचा गाडा ओढत असताना शेतकऱ्यांची सुद्धा एक चांगल्या पद्धतीने सेवा करणाऱ्या आमच्या करुणाताई शिवशरण आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे दुसरे सदस्य पंचायत समितीचे उमेदवार मारापूर गावचे लोकनियुक्त सरपंच आणि सरपंच संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष विनायकजी यादव यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक प्रकाश अप्पा गायकवाड, तसेच नगरसेवक आमचे प्रवीणजी धोत्रे, आमचे दुसरे नगरसेवक अजित अप्पा जगताप, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे जनार्दनजी शिवशरण, बाळासाहेबजी गरड, आपल्या गावचे सुपुत्र ज्यांनी आपला अर्ज काढून त्या ठिकाणी उमेदवाराला पाठिंबा दिला ते आमचे सहकारी संजयजी पवार साहेब, तसेच या निमित्तानं आमचे विठ्ठलजी पाटील, सिद्धेश्वरजी पाटील, चंद्रकांतजी भुसे, आमचे सहकारी अविनाश.
मोरे, आमचे मुसे साहेब, गोरोजी टाकळे, आबाजभाई मुलाने, पप्पूजी यादव सरपंच, पांडुरंगजी रंगवे, शिवाजीराव मुसे, धनाजीराव मुसे, आमचे चांदभाई मुलाने, लक्ष्मणजी इंगळे, बाळासाहेब यादव सरपंच क्षीरसागर, आमचे उत्तर क्षीरसागर, कुमारजी मुसे, शरद मोरे, दिगंबरजी इंगळे, राजारामजी मोरे, सतीश मोरे, मच्छिंद्रजी टाकळे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी, माझे तरुण सहकारी आणि या ठिकाणी आजच्या या सभेला घरातून ऐकणाऱ्या सर्व माता भगिनी आणि उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आज तर म्हणजे आपल्या गावाने कायम माझ्या पाठीमागे राहण्याची भूमिका एक वडीलधारी आणि आमच्या तरुण सहकार्याने चांगली भूमिका आजपर्यंत आपण घेत आलेला आहात. आणि नक्कीच त्या आपल्या बरोबरच गाव म्हणून या आपल्या गावाकडची बऱ्याच लोकांनी आता बऱ्याच प्रतिनिधींनी त्या ठिकाणी थोडस निधीच्या बाबतीत असेल की उदासीनता तर 100% दाखवलीच होती, परंतु आपल्या गावालाच असं नाही, या तालुक्याला आणि या मतदारसंघाला सुद्धा त्यांनी उदासीनता दाखवली. म्हणजे आपल्या गावाला ते काय आपल्या पाठी मागचं गाव आहे म्हणून दिलं नाही असं नाही, पण तालुक्याला सुद्धा त्यांनी कुठल्याही पद्धतीचं आपली फक्त मतं घेण्याचं काम केलं, परंतु आपल्या हातात पदरात काही न पडता त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा निराशा देण्याचं सुद्धा काम या ठिकाणी विरोधकाकडून आतापर्यंत झालेलं आहे. आणि आज आपण काम करत असताना मी आपल्याला या निमित्तानं एकच सांगू इच्छितो की आपल्या गावामध्ये सुद्धा जवळजवळ 4 सभा मंडप म्हणजे 21 लाख रुपये आपण दिलेले आहेत. 25-15 योजनेतून सुद्धा 7 रस्ते म्हणजे 48 लाख रुपये हे सुद्धा मला वाटतं सगळ्यात जास्त, कारण 25-15चा निधी हा अत्यंत कमी येतो, तरी सुद्धा आपल्या गावाला 48 लाख रुपये या निमित्तानं दिलेले आहेत. घरणिंगी ते लक्ष्मी दहिवडी हा सुद्धा रस्ता 3 कोटीचा आपण दिलेला आहे. आता हा शेजारी सभा मंडप चालू आहे, हा सुद्धा 15 लाखाचा दिलेला आहे. तसेच जनसुविधेतून सुद्धा 20 लाख रुपये आपण या निमित्तानं दिलेले आहेत. घरणंगी ते अकोला हा रस्ता आपण 6 कोटीचा दिलेला आहे. आज या बाबतीत जर बघितलं आतापर्यंत आपल्या गावाला मला वाटतं किती 4 का 5 डीपी, 4 डीपी आपण आतापर्यंत दिलेला आहे. असे अनेक कामं करत असताना आता आमच्या पांडूंनी सांगितलं की खोलवाडीचा रस्ता आहे, खोलवाडीच्या रस्त्याची सुद्धा मागणी या ठिकाणी आग्रही आहे. 100% पांडू काळजी करू नका, खोलवाडीचा सुद्धा रस्ता आपणच करायचा आहे. आणि तिथे अजून एक मागणी आहे की तिथे अंगणवाडीची एक मागणी आहे, त्या इमारतीची मागणी आहे, बहुतेक ती सुद्धा आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करून अंगणवाडीची मागणी सुद्धा म्हणजे तिथली अंगणवाडीची इमारती, बरोबर आहे का अविनाशराव, ती सुद्धा आपल्याला दिले का, मंजूर केले का पाटील साहेब? दिले नाही. अंगणवाडी यादीत आहे, यादीत नसलं तरी मी हा जानकर वस्तीची ठीक आहे. ते दोन्ही कोलवाडी आणि अंगणवाडी ही सुद्धा आपण त्या निमित्तानं 100% तिथली काम राहिला असेल ते पूर्ण करू. कामाच्या बाबतीत तुम्ही कुठलीही किंचित सुद्धा उत्कर्ष काळजी करायचं कारण नाही. तुम्ही बोट दाखवायचं आणि मी काम द्यायचं, एवढंच या ठिकाणी आपलं नातं आहे. त्यामुळं मागणी करावी किंवा जसं उत्कर्ष भाषणातून म्हणला की आम्ही आता काय इलेक्शन पुढे मागत नाही, मागायचं नाही तुम्ही काय इलेक्शन, काय इलेक्शन अजून मागायचं आपलं नातं नाही. तुम्ही इलेक्शन हो नाही हो, ही काम करायचं आहे. या तालुक्याच्या राजकारणाचा आपल्याला गाडा सगळा ओढायचा आहे. तर म्हणजे मी इलेक्शनला उभारल्यानंतर आमचा तर बाबू नाही, तर म्हणजे ही काय गरज पडली, एकटाच सगळं हाताळते तिथं आणि बाकी सगळे गावाच्या बाहेर पडते ती प्रचाराला. ही अशी परिस्थिती बाबांबरोबर बरोबर आहे, अशीच होती ना. पण आज एकटा गडी नसल्यामुळे तुम्ही सगळे गावात अडकून पडलाय. ती जर अडकून न पडता तुम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्या गावातलं आपले आपले घर आणि आपले शेजारचे नीट करून आपण सुद्धा इतर गावात आपले पै पाहुणे असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी, इतर व्यावहारिक बाबतीत संबंध असतील, त्या सगळ्यांशी आपण चर्चा करून आपल्या बाबतीतलं आणि आपण केलेली विकास कामं सुद्धा त्या ठिकाणी आपण लोकांच्या पर्यंत सांगितली पाहिजेत. विरोधक सुद्धा या आपल्या विकास कामाच्या बाबतीत हेही मान्य करतात की तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये म्हणजे आपल्या एवढा निधी त्यांनी कधी आणलाही नाही, त्यांनी कधी बघितला नाही. त्यामुळं त्यांचा या निधीवर विश्वास बसत नाही. की परत म्हणणार आहे कुठं विकास, कुठं कामं केलेत. अरे बाबा होय, सगळं खरं आहे. 5,000 कोटी रुपये आपण या मतदारसंघात आणलेले आहेत, तरी सुद्धा म्हणजे एवढ्या वर्षाचा बॅकलॉग आहे. जर तुम्ही थोडं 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 जर आणत असला असता तर तुम्हाला हा विकास काय आहे हे या ठिकाणी दिसलं असतं. खरं म्हणजे विकास म्हणजे काय हे त्यांना अजून कळत नाही, कारण कळणार बी नाही. कारण इलेक्शन झालं, तुम्ही फोन स्विच ऑफ करून जर गेला निघून, तुम्हाला कसं कळणार आहे लोकांच्या भावना, लोक काय म्हणतात. आता आपल्याच गटातला पलीकडे गटातला उमेदवार हा त्या ठिकाणी आमची चर्चा झाली, एक दिवस अगोदर चर्चा झाली. ती म्हणजे आमच्या त्या ठिकाणी नेते मंडळीला मी चर्चा करतो, सांगतो, म्हणजे आज तिथं पंचायत समिती गणातला उमेदवार आहे, तो गणातला उमेदवार असून त्या भागातली सर्व नेते मंडळी 2 दिवस त्यांना फोन लावून, आता निवडणुकीच्या प्रक्रियेत 2 दिवस फोन लावून सुद्धा त्यांचा फोन उचलला नाही, त्या उमेदवाराचाही उचलला नाही आणि त्या नेते मंडळीचाही उचलला नाही. त्यामुळं दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी चर्चा चालू झालेली, दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत ही चर्चा नव्हती. आणि चर्चा होती म्हणजे आम्ही उमेदवार आहे, आमचा जर फोन उचलत नसेल, आमचा फोन जर घेत नसेल तर आम्ही ह्याच्या मागे लागून करायचं काय, म्हणून वैतागून येऊन आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला. आणि पाठिंबा दिल्या दिल्या मग ही सगळी जाऊन घरात बसले. त्यांनी सांगितलं, अहो उमेदवार आहे, इथली सगळी नेते मंडळी आहे, यांचा जर तुम्ही आता इलेक्शनच्या काळात फोन उचलत नाही तर आमच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही काय आम्हाला मदत करणार आहे? अशी परिस्थिती या पुढच्यांची आहे. त्यामुळं विरोधकांचं आता हे बाकीचं बघतोय आपण, बाकीचे आता आपण सांगितलं समोरच्या विरोधकाकडे सुद्धा तिथे येऊन अपप्रचार करत बसणार, कारण अपप्रचार करायला झाल्यावर त्यांचा खूप अपप्रचार करेल आपण, परंतु आपली ती संस्कृती नाही. परंतु तुम्ही जर आमच्या अंगावर यायला लागला तर आम्ही शिंगावर घ्यायला काही कमी करणार नाही. एवढं या निमित्तानं विरोधकाला सुद्धा आपण सगळ्यांनी ठणकावून सांगितलं पाहिजे, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि आज आपण काम करत असताना या तालुक्यातली आपल्या गावातली अनेक समस्या होत्या, पण अनेक समस्या असताना आपण मागे निवडून दिले, त्यांना निवडून दिले, मंत्री केले, सगळे उच्च पदावर गेले, परंतु आपल्या तालुक्याला आपल्या गावाला मिळालं काय हे आपण तपासलं पाहिजे. या गावाला आपल्या गावाला त्यांनी दिलं काय? आज आपण बघतोय पाठीमागच्या काळामध्ये तुमचा सुद्धा गावात विश्वास बसत नव्हता भाऊसाहेब की या नदीमध्ये उजनी धरणातलं पाणी संपलं होतं. महान नदीमध्ये पाणी आणण्याकरता मी सांगत होतो, मी महाबळेश्वरच्या कोयनेचं पाणी त्या ठिकाणी आपल्या मंगळवेढ्यात आणू असं मी काय म्हणत होतो, परंतु त्यावेळेला सुद्धा लोकांचा विश्वास तेवढा राजेभाऊ बसत नव्हता. परंतु मी टेंभूचं पाणी आपल्या गोजेगावच्या बंधाऱ्यातून जोपर्यंत खाली सोडलं त्यावेळेला त्या ठिकाणी लोकांना विश्वास बसला आणि लोकांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. खऱ्या अर्थाने उजनीपेक्षा सुद्धा हे कोयनेचं टेंभूचं पाणी स्वच्छ आहे, ऊसाची आणि इथल्या पिकाची सुद्धा चांगली वाढ त्या ठिकाणी या पाण्यानं होते. त्यामुळे वर्षातलं एखादं जरी पाणी हे जर आपलं या ठिकाणी उसाला झालं, कारण आता आपल्या ते सवाळ पाणी, खारं पाणी, त्या पाण्यापेक्षा ते पाणी एक जरी झालं तर पिकं चांगली भरारी घेतील. अशा पद्धतीच्या भावना सर्व शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. आणि काय काळजी करू नका, पाण्याचं माझी मी बघतो, तरी काय बघायची काही गरज नाही. कारण आपण मागं ज्यावेळेला आपण आमदार नव्हतो त्यावेळेला या डांबरीवर चटकं खाल्लं आपण भाऊसाहेब.
खाली असं पळून उन्हाळ्याचा दिवस होता, पाणी मिळत नव्हतं. आपण इथं आंदोलन करायचं, मान नदीत पाणी आलं पाहिजे, एवढे आपण चटके खाल्ले आणि आता या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी मताचा जोगवा मारतात. हे आपल्याला कुठे थांबवलं पाहिजे. आपल्या जीवन मरणाचा प्रश्न या पाण्याचा प्रश्न आहे. हे पाणी सुद्धा आपल्याला जर एक पाळी उन्हाळ्यात नाही आले तर आपण जे पिकं आपण सांभाळलेली तर आताच्या फोडावरती जे सांभाळतो तशा पद्धतीनं सांभाळलेली पिकं जर उन्हाळ्यात पाणी नाही आली तर आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी होरपळून जातील. अशी परिस्थिती ज्यावेळेला निर्माण होती त्यावेळेला जर आपल्याला पाणी मिळत नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा या आजच्या काळामध्ये आपल्याला विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून आपण बघतोय की या नदीमधून पाणी सुटल्यानंतर सुद्धा बंधाऱ्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात गळती आहे. त्यामुळं मी मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी सांगितलंय की मान नदी आणि भीमा नदी जेवढ्या बंधारे आहेत, त्या सगळ्या बंधाऱ्याची गळती थांबवून त्याची क्षमता सुद्धा आपल्याला जर वाढवता आली ते सुद्धा MWRRच्या नियमानं ते आपण त्या निमित्तानं आपल्याला केलं पाहिजे आणि ह्याची क्षमता आपण वाढवून लोकांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे ही भावना सुद्धा आपण या निमित्तानं व्यक्त करतोय. या निमित्तानं MSEBच्या माध्यमातून जवळजवळ शेतकऱ्यांना देवाभाऊचं स्वप्न आहे की सर्व शेतकऱ्यांना दिवसा 8 तास ही वीज मिळाली पाहिजे. याकरता आता बरीचशी आपल्या तालुक्यामधून 11 सबस्टेशन नवीन आणि 9 सबस्टेशनची क्षमता ही वाढवण्याचं काम चालू आहे. त्यामुळं आता आपल्याकडचं मला वाटतं मान फेडरवरून बरीचशी तावशी आणि ह्याच्यातून म्हणजे लोड डिवाइड झाल्यामुळं बराचसा लोड हा मोकळा झालेला आहे. 8 तासाची सुद्धा आपण लाईट या निमित्तानं करतोय. शिवाय ज्या ज्या ठिकाणी आता कामं अर्धवट राहिलेली आहेत त्या गावात शेतकऱ्यांना अतिवृष्टीपासून जे नुकसान कमी जास्त जे काही झालं ते आता काय भाषणात बोलत नाही. त्या शेतकऱ्यांना आपल्याला बऱ्यापैकी शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान देण्याचं काम त्या सरकारने केलं. आपल्या महाराष्ट्र मंडळामध्ये जवळजवळ 5.5 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं काम त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये झालंय. आज आपण बघतोय हे सरकार लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सुद्धा जवळजवळ प्रत्येक आमच्या देवाभावाच्या आणि आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा दरमहा 1,500 रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी सरकार करतोय. एसटी मध्ये सुद्धा आमच्या सर्व लाडक्या बहिणींना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना सवलतीच्या दरामध्ये एसटी मध्ये प्रवास करण्याचं काम या निमित्तानं आपण करतोय.
शिवाय मुलींना सुद्धा मोफत शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी आपले सरकार करतंय. मग हे सरकार आपल्याला शेतकरी, आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे तरुण सहकारी असतील, या सगळ्यांच्या पाठीमागे जर भक्कमपणे आज या ठिकाणी उभारत असेल तर आपल्या सगळ्यांची या निमित्तानं जबाबदारी आहे की आपण सुद्धा या ठिकाणी आपले दोन्ही उमेदवार, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार हे कामसू आणि मनमिळाऊ उमेदवार आहेत आणि नक्कीच ते लोकांची सेवा करण्याचा उद्देश या ठिकाणी मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी आलेले आहेत. समोर उमेदवार जर बघितलं तर त्यांची सेवा करणे, आपण सांगितलं कुठं पुणे मुंबई काय काय करते काय नाही पुढे सांगतात. आम्हाला कानातच सांगितलं दर शनिवार रविवार कुठं असते काय असते, आता काय आम्ही बोलणार नाही, ते काय आपली लई बोलण्याचं हे नाही, परंतु एवढंच या निमित्तानं सांगतो की आपले दोन्ही उमेदवार यांची मनापासून तळमळीची इच्छा आहे की आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची इच्छा आहे आणि मला सगळ्यांना आपल्याला विनंती करायची आहे की आपण त्यांच्या खंबीरपणे पाठीमागे राहावं, त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यावा, त्यांना बहुमतानं आपण निवडून आणावं, एवढंच आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. त्यांची खूण आहे कमळ, त्या कमळासमोरील बटन दाबून भरघोस मताने त्यांना निवडून द्यावं, एवढं या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.